शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे सी सी आयचा जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार पाचशे एकवीस रुपये. कमीत कमी भाव होता सात हजार तीनशे सत्तर रुपये. सरासरी सी सी आयचा कापूस भाव होता सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये. शेतकरी मित्रांनो, प्रायव्हेट मार्केटमध्ये आज जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार एकशे पंचावन्न रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार सहाशे रुपये. सरासरी कापूस भाव होता सात हजार नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे पहिली पावती आहे, त्यामध्ये सात हजार पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार पंचावन्न रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार पासष्ट रुपये, तर कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार नऊशे पासष्ट रुपये. सरासरी कापूस भाव होता सात हजार तीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.